ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या प्रश्नावर बोलणार आहोत.
नमस्कार.
प्रश्न असा आहे की जेव्हा आपल्याला वाटतं की जग एका मोठ्या संकटातून जातंय किंवा बदलाच्या उंबरठ्यावर आहे आणि विनाशकारी शक्ती जणू कार्यरत आहेत असं दिसतं, तेव्हा आपली भूमिका काय असावी?
हो. हा गंभीर प्रश्न आहे हा.
आणि यासाठी आपण श्रीअरविंद यांच्या विनाशकारी काळाचा सामना यातील काही विचारांचा आधार घेणार आहोत. म्हणजे यातून काहीतरी महत्त्वाचं आपल्याला समजून घेता येईल, हा उद्देश आहे.
बरोबर.
तर जेव्हा जग एका मोठ्या उलथापालथीकडे ढकललं जातंय असं दिसतंय आणि विनाश अगदी डोळ्यासमोर आहे, तेव्हा जी व्यक्ती एका उच्च ध्येयासाठी काम करते किंवा काय म्हणतात त्याला, जी स्वतःला मोठ्या वैश्विक योजनेचा भाग मानते,
हो. दिव्य कार्यकर्ता किंवा विश्वसंकल्पाशी जोडलेली व्यक्ती.
हो बरोबर, त्या व्यक्तीने काय करावं? अशा वेळी फक्त बाजूला उभं राहून बघणं, तटस्थ राहणं हे योग्य आहे?
किंवा ते शक्य तरी आहे का, हा पण प्रश्न आहे.
अगदी शक्य आहे का?
ओ, हा खरंच खूप महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे बघा, श्रीअरविंद म्हणतात की अशी तटस्थता किंवा अलिप्तपणा हे फक्त निरुपयोगी नाहीये, तर त्याने परिस्थिती आणखी गोंधळाची होऊ शकते.
अच्छा. गोंधळाची कशी काय?
कारण असं आहे की ज्या शक्ती किंवा प्रक्रिया विनाशाकडे नेत आहेत त्या काही थांबत नाहीत.
बरं. हां, त्या तर चालूच राहतात.
बरोबर, ते आपलं काम करतच राहतात. आपण फक्त बघ्याच्या भूमिकेत राहिलो तर आपण त्या प्रक्रियेवर काही विधायक परिणाम करत नाही, उलट एका अर्थाने तिला मोकळीक देतो.
आणि गंमत म्हणजे इथे भगवद्गीतेचं उदाहरण पण दिलंय, ते खूप इंटरेस्टिंग आहे.
हो, गीतेचा संदर्भ आहे इथे.
श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की अरे, जरी तू युद्धात भाग घेतला नाहीस तरी हा संहार, हा विनाश अटळ आहे.
अगदी, तो तुझ्या असण्या नसण्यावर अवलंबून नाही.
मग अनेकांना वाटेल की ठीक आहे, जर सगळं अटळच आहे तर मग आपण कशाला त्यात सक्रिय व्हायचं, तटस्थ राहून स्वीकारावं, झालं, काय चुकीचं आहे त्यात?
हा, बरोबर आहे. हा प्रश्न अगदी स्वाभाविकपणे येतो मनात.
हो ना.
पण गीतेनुसार किंवा श्री अरविंदांचं म्हणण्यानुसार जरी विनाश अटळ असला तरी त्यात सक्रिय म्हणजे हेतुपूर्ण सहभाग घेण्याने किंवा न घेण्याने फरक पडू शकतो.
अच्छा, काय फरक पडू शकतो?
परिणामांच्या स्वरूपावर फरक पडू शकतो. अर्जुनाच्या उदाहरणात तो जर लढला नसता तर युद्ध कदाचित टळलं नसतं.
पण
पण कदाचित नंतरचा काळ अधिक अनिश्चित, अधिक गोंधळलेला झाला असता.
म्हणजे टाळाटाळ केल्याने किंवा निष्क्रिय राहिल्याने मूळ समस्या संपत नाही.
ती फक्त अजून गुंतागुंतीची होते म्हणायचं.
हो, अगदी. तिचं स्वरूप बदलतं पण ती सुटत नाही.
अच्छा, म्हणजे ही जी परिस्थिती येते विनाशकारी, ती काही अशी अचानक नाहीये म्हणायचं, त्यामागे काही कारणं आहेत?
हां. अगदी बरोबर. हा मुद्दा महत्वाचा आहे. या विचारांचा रोख असा आहे की हे जे मोठं संकट किंवा विनाश दिसतोय हा काही योगायोग नाहीये. तो भूतकाळात आपण जे काही केलं आहे, ज्या चुका झाल्या आहेत किंवा ज्या मोठ्या नैसर्गिक म्हणा, ऐतिहासिक प्रक्रिया म्हणा, त्यांचा तो एक अनिवार्य परिणाम आहे.
म्हणजे कर्माचं फळ.
हो, तसंच काहीसं. ज्यांनी वारा पेरला त्यांना वादळच कापावे लागेल.
बरोबर.
ही एक प्रकारची अटळ परिणती आहे जी भूतकाळातून येते. मग अशा वेळी फक्त पळ काढला किंवा डोळे मिटून घेतले तर ती कारणं काही संपत नाहीत.
नाही, ती तशीच राहतात.
हो.
तर मग या सगळ्याचा अर्थ आपण कसा लावायचा?
या विचारांनुसार मोठ्या विनाशकारी काळात किंवा स्थित्यंतराच्या काळात निष्क्रिय राहणं किंवा तटस्थतेचा आम आणणं,
किंवा टाळाटाळ करणं.
हो, टाळाटाळ करणं हे प्रभावी मार्ग नाहीत, कारण मूळ कारणं खूप खोलवर आहेत आणि त्यांची परिणती अटळ आहे.
बरोबर.
आणि निष्क्रियतेमुळे कदाचित आपण त्या प्रक्रियेतला गोंधळ अजून वाढवतो. आणि इथूनच एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो, ज्यावर खरं तर विचार करायला हवा.
कोणता प्रश्न?
की जर अशा अटळ वाटणाऱ्या परिस्थितीत तटस्थ राहणं किंवा पळून जाणं उपयोगी नाही आणि उलट ते हानिकारक असू शकतं, तर मग विधायक किंवा हेतुपूर्ण भूमिका नक्की काय असू शकते?
हो.
म्हणजे त्या भूमिकेचं स्वरूप कसं असावं?
हा विचार करण्यासारखा मुद्दा नक्कीच आहे.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.